आई आई. थांब, सावकाश सावकाश.
अण्णा, आई गेली.
बसू दे, त्यांचा पाय दुखतोय.
दादा, शिवले का निवड?
शेवटी पण लय ताटका लावला. आम्ही सगळ्यांनी दोनदा दोनदा पाया पडलो, पण काय उपयोग नाही. शेवटी अण्णा पुढं झालं आणि काय बोललं काय माहित, तेव्हा शिवली आहे.
अण्णा,
मला माहित होत आईचा जीव कशात नाही अडकला. लय मोठ्या मनाची होती माझी आई. अण्णा, अण्णा, तुम्ही काय म्हणलं तेव्हा आई निवदाला शिवले?
म्या म्हणलो की म्हातारे तुझ्या समध्या इच्छा पुऱ्या करीन.
आई, आई, लय मोठ्या मनाची होती माझी आई. अण्णा, माझी आई लय मोठी मनाची होती.
आई आम्हाला सोडून गेली. अण्णा, लय सेवा केली मी आईची, पण देवानं माझ्या हाताला यश नाही दिलं. आता मी आई कुणाला म्हणू? आई.
हो, ते दोन बादल्या पडल्यात तुमच्या भांडक्या डोळ्यावर आणून लावा, म्हणजे मला पाणी हातात आणायला लागायचं नाही.
माझा अण्णा एकटा पडला. आई, आता माझ्या अण्णाचं कसं व्हायचं? माझ्या अण्णा बरोबर कोण बोलायचं? चकुले, ए चकुले, तू तरी अण्णाशी गप्पा मार ग.
अगं अगं काय बोलतेयस आत्ते? हा, काय बोलतेयस तू? अगं आजा काय तिचा सबस्क्रायबर आहे का फॉलोवर आहे त्याच्याशी गप्पा मारायला? अगं ती फक्त तिच्या सबस्क्रायबर आणि फॉलोवर बरच बोलती, ते पण ऑनलाईन. आहे की नाही चकुली? ए, ए?
बरोबर बोललास ईशा तू. बघवतो त्या मोबाईल मध्ये असती. या दादाचं त्या पोरी लक्षच नाही.
तुम्हाला भेटूया.
जाऊ दे, अशा याला वंगाळ बोलून मी तरी कशाला माझं तोंड घाण करू. इत्या
हं?
छकुलीच राहू दे, तू तरी गप्पा मारत जा रे अण्णा बरोबर.
No no
no.
अगं मला अजिबात येळ नाहीये. अगं सांबारवाडीचा होणारा मी होत करू बिझनेस मॅन आहे. गंडलं काहीतरी. बिझनेस मॅन आहे. अगं मला सेकंदा सेकंदाचा हिशोब ठेवावा लागतो. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. सिकेन त्याच्या व्हिडिओमध्ये सांगतो, कुछ बडा हासिल करना हो, कुछ बडा हासिल करना हो तो छोटी छोटी चीजों को छोड़ना पड़ेगा.
बघितलं का आत्ते, तुला ना त्याला कसं छोटी छोटी चीज आहे म्हणतोय.
ए छकुले, मी नका झालं छोटी छोटी चीज म्हणू का? तू उगाच भांडण लावू नको.
भांडणाला सुरुवात केलीस तू.
मी एक सांगत होतो, मला माहिती आहे जास्त, मी अभ्यास करतो म्हणून जळतीस होय माझ्यावरती. तू काय पण बोलतेस कशाला? जळतेस होय माझ्यावर, माझा जास्त अभ्यास आहे म्हणून जळतेस तू, मला माहित.
अरे इजा छकुले, अरे घरात झालंय काय तुमचं? तुमचं चाललंय काय? जरा शांत बसा की.
हाय का याच्या पोरांना जरा तरी संस्कार? हा? या छकुलीला मी सून करून घेऊन जायचा विचार करत होते, पण देवाने माझं लवकर डोळं उघडलं. नाही तर अण्णासारखे मला बी टकली केली असती आणि मफलर लावून अख्ख्या गावात फिरावं लागलं असतं.
हो ताई साहेब, तुम्ही मला तोंड उघडायला लावू नका, सांगून ठेवते. आणि माझ्या पोरांवर तर अजिबात जाऊ नका. तुम्ही तुमच्या पोरांवर लक्ष द्या काय. हं? आणि काय हो, तुम्ही एक दिवस तर राहिला का तुमच्या आईजवळ? हा नाही ना? आणि माझ्या पोरीची अजिबात काळजी करू नका. तिचं काय करायचं ते माझं मी बघीन हं? त्याच्यासाठी मी आहे ठमकी.
वा ग वा, मला काही घरदार नाही व्हय. म्हणे इथे येऊन का नाही राहिली? मी इथे येऊन राहिले असते आणि माझ्या पोरांचं कुणी केलं असतं का? तुझ्या मागे तुझा नवरा आहे, तसं माझा नवरा आसामला आहे. माझ्या पोरांचं सगळं मी बघते. माझ्या नवऱ्याच्या मागे मी सगळा एवढा मोठा डॉलर उभा केलाय आणि इथे येऊन राहिली का नाही?
तुमच्या भावाने एकट्यानं नाही संसार केला, मी पण त्यांच्या बरोबरीने संसार केला म्हणून इथं आला.
लय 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 दिसते संसार करणारी, दिसते संसार करणारी.
आणि माझ्या पोरांवर अजिबात जाऊ नका, सांगून ठेवते. माझ्या पोरांचं बघायला मी समर्थ आहे.
चांगला रोज बघावतो मोबाईल मध्ये असती आणि मी माझ्या भावाच्या दारात येते, तू कोण ग मला बोलणार आहे?
हा, ही वाघीण आहे वाघीण त्यांच्या पाठीमागं, म्हणून त्या बरोबर केलं. तुमच्यासारखं हिंडत नाही, सारखं हितच पडीत असताय.
हा, काल आली कानामागून आणून तिखट झाली.
काय कळतंय का तुम्हाला? हा, स्वतःच्या पोरांवर लक्ष द्या जरा. माझ्या पोरांची माप काढायला तुम्ही कोण खायला घालताय का इथं?
अगं माझ्या माझ्या पोराच्यावर लक्ष, तुझं लक्ष आहे का पोराच्यावर?
मी कष्ट करते, माझा नवरा कष्ट करतो आणि माझं पोरग सांभाळते.
बघा तो मोबाईल मध्ये बसलेले असतात ते, घराचं लक्ष नाही, हाता तुला कळत नाही.
सांगा की तुमच्या लेकीला.
सांग की तुझ्या सुनाला मग कशी बोलते मला टमाटामा, मला नुसती बोलती सारखी बघावता. हिच्या बापाच्या दारात जाते का मी?
ए, दोघे बी गप बसा. मला चांगलं ठाव आहे किती काळजीची आहे त्या तुम्ही म्हातारीच्या.
अण्णा, हे आईचं दागिना परवा नदीवर पोराने माझ्या हातात दिलं होतं.
हा, आईच्या दागिना, आईच्या दागिन्यावर फक्त लेकीचा हक्क असतो. तुझी एवढी जमीन जुमला, त्यातली फुटकी कवडी तरी मागितली का मी? नाही ना. मग आईचं दागिना फक्त माझं.
आता काय म्हणालीस का ती तू? हा, जमीन जुमला. हा, असा किती का आपला जमीन जुमला? बघितलं तर 5 गुंठा जमीन, त्यातली 3 गुंठा पडीक, 2 गुंठा जमिनीत सकाळी अख्खं गाव येऊन बसते. 12 महिने जमीन ओलिता खाली असती, उत्पन्न घंटा. म्हणे जमीन जुमला.
काय कवाय ना, हाय ना.
बघू काय काय आहे तिथे.
अण्णा काय नाही, 2 वाट्या, 2 मणी आणि कानातले.
बघू बर. अगं आण इकडं, आण म्हणतोय ना, आण.
अहो पण अण्णा
हे मोडलं तर किती पैसे येतील?
हा,
हो?
किती पैसे
चांगलं 10,000 येते.
नाही नाही मम्मी, माझ्या अंदाजे साधारण 20-25 हजार रुपये येतील. सोन्याचा रेट वाढलाय.
मग हे घे.
हे समजा दागिनं मोडायचं
वाढायचं.
आणि.
माझ्यासाठी मोबाईल आणा.
हो अण्णा.
हा, तू म्हणली होतीस ना कावळा कसा शिवला, काय बोलला अण्णा तुम्ही? या मी याच बोललो म्हातारे, मी तुझी इच्छा पुरी करली. जितापणी तुला नाही मोबाईल घेऊ दिला यांनी. अगं तिला फक्त बटनाचा मोबाईल पाहिजे होता, पण नाही दिला आपण. तर मी म्हणलं म्हातारे, मी तुझी शेवटची इच्छा पुरी करीन, तुला चांगला मोठा मोबाईल घेईन टच स्क्रीनचा. म्या टच बनायला कावळ्यानं निवदाला टच करायला एकच गाठ पडली, तेव्हा मला मोबाईल घ्यायचा, टच स्क्रीनचा घ्यायचा संगे. अगं त्या शिवाप्पाच्या पोरानं मुंबईवरनं मोबाईल पाठवलाय. अगं मोबाईल आल्यापासनं त्याच्यावर तो भजन ऐकतो, कीर्तन ऐकतो, अभंग ऐकतो. अगं एकदा का मोबाईल आला की कुणाची बी गरज भासत नाही, कुणी बी माझ्याशी बोलायची काही गरज नाही. मग मग मी एकटाच बसी मोबाईल घेऊन. अगं तुझ्या आईला बी मोबाईल पाहिजे होता का? बारकासाच पाहिजे होता बटनाचा, पण तू नाही घेऊ दिलाच मोबाईल तिला, नाही घेऊ.
संगीता,
काय नाही.
अगं तुझ्याकडं काही पैसे आहेत का?
पैसे तुला कशाला पाहिजेत?
अगं तसं नव्ह ग, माझ्याकडे काय पैसा आहे ते बघ.
मग
100च्या 2 आणि 50च्या 2 आणि 20च्या 4 आहेत ते.
मग
त्यात थोडी तू भर घालून मला एक छोटासा बटनाचा मोबाईल घे की ग, म्हणजे तेवढीच मला खुशाली कळेल ग, म्हणून म्हणते.
अगं आई, गावातल्या गावातच राहते ना मी, आणि माझ्याशिवाय हाय कोण तुला खुशाली विचारायला?
असं नव्ह, परवा ती वाबाची आई गेला भेटली होती ना मला, लय भाव खाती ग. सारखी म्हणते माझ्या लेकीने मोबाईल घेतलाय, माझ्या लेकीने मोबाईल घेतला. मी बी तिला म्हणलं माझ्या लेकाची आहे ना रे, हा घेशील ना ग?
अगं आई, घेईल तुला मोबाईल मी, पण पुढच्या वर्षाला घेईल. अगं औंधा टमाट्याचं पैसेच नाही झालं बघ.
असं होय, मग एक काम कर की हे पैसे तुझ्याजवळ ठेव ना, माझ्याकडनं खर्चून जातील का. हा, पण मला तेवढा मोबाईल घेशील ना.
अगं आई नको काळजी करू तू. बघ तुला म्हटलं ना पुढच्या वर्षी मी मोबाईल घेईल, मग नक्की घेईल.
मी येते बरं का, अन्यायचा टाइम झालाय, चहा ठेवते तसनी. हा.
मोबाईल घेऊन तिला काही चालवता येणार होतं का, म्हणून नाही घेतला.
अगं पण मला चालवता येईल की. सायकल चालवतोय, मोबाईल काय बात. तेव्हा हिच्या उद्याच्या उद्या मोबाईल आला पाहिजे आणि तो बी टच स्क्रीनचा.
अरे पण अण्णा आताच तर आई गेली ना, आणि 5.5 महिने नवीन वस्तू घेता येत नाही, तेव्हा हे 6 महिने राहू दे माझ्याकडं.
असं आणि इजा हे घे, आणि उद्याच्या उद्या मोबाईल आला पाहिजे बघा. आणि असं कर, दुकानात जायचं आणि हिच्या म्हणजे आत्याच्या नावावर मोबाईल खरेदी करायचं, म्हणजे काय आत्यानं मोबाईल घेतल्यासारखं होईल आणि दुखवटा बी पाळला जाईल.
बरोबर आहे की नाही संजय?
दुसऱ्या गाडी काढ.
अगं तायडे, तुला कसं जाऊन चालेल? पाणी पाजलंय तू, तुला नाही जाऊन चालायचं.
ए दादा, आला मोठा कौतुकाचा बायकोच्या बाईला. अरे पाणी पाजल्यावर शिवडण्याची नसती, आणि मला तर गावातल्या गावातच दिली तुम्ही. नवरा बघायला साधी चप्पल तरी झिजवली का? आणि जिच्यासाठी थांबायचं ती तर गेली, आणि तसं मी तर माझं कुणाला काही पडलेलं नाही. आणि आईची आठवण म्हणून कुठल्या दागिना मागितला तर ती बी द्यायची तुमची जाणत नाही. सगळं संपलं, आई संपली, नाती संपली, माया बी संपली, आणि राहिलं तुला दागिना बी संपलं.
आई, तुझं संपलं सगळं? म्हणजे तुझं संपलं असेल तर आज मी इथंच राहते.
कशाला?
अगं आत्या राहू दे की तिला.
आई, अगं आपण पण राहूया की.
मला सोडायला का तुझा बाप येणार का आसाम मधून? म्हणे मला पण राहू दे की. चल गोमान गप, थोबाडच फोडून बघ.
छकुले, अगे छकुले, आजीची आठवण येते का?
भैरे आज्या, मला नाही का गोष्टीचं लय वाईट वाटतंय बघ. आजीनं किती कष्ट केले ना आपल्या सगळ्यांसाठी.
कष्ट करून काय बी फायदा नाही, शेवटच्या वेळेला गरिबीतच मेली बिचारी आजी.
गरिबी ही शेतकऱ्याच्या पाचवीलाच पुजलेली असते अगं.
म्हणूनच मला शेतकरी नाही व्हायचं.
मग मग काय व्हायचंय तुला?
इन्फ्लुएन्सर.
फिल्म म्हणजे ताप एवढंच मला माहितीये. आता हे बाकीचं काय असतंय?
अरे म्हणजे मोबाईलवर माहिती सांगतात ना, त्याला म्हणतात इन्फ्लुएन्सर.
मग हो की, त्यात काय एवढं?
अरे आज्जा, लोक आयफोनवर शूट करतात तेव्हा कुठं त्यांचे व्हिडिओ व्हायरल होतात. आणि तर माझ्याकडे साधा डबडाच मोबाईल आहे, त्याला पण 3 वर्ष झाली आणि तो पण दाद्याचाच वापरायचा. आणि त्याची क्वालिटी इतकी खराब झाली आहे ना की आता माझे फॉलोअर्स पण कमी होतात.
आणि अर्धा रील बनवून झालं की लगेच बॅटरी उतरते.
मग काय,
मला तर आता आजी असं वाटायला लागलंय ना, मी पण आजीसारखं गरिबीतच मरणार आहे.
शकुले, असं वांगाळ नाही बोलू.
ठीक आहे, नाही बोलत वंगा, पण आज्या तुझा नवीन मोबाईल देशील का मला? आणि माझा घे ना तुला. तसं पण तुझ्या डोळ्यांनी कुठं काय दिसतंय तुला. आणि आता मला तूच सांग,
इतके दिवस झालं तुझा चष्म्याचा नंबर वाढलाय, आलाय का नवीन चष्मा करता आपल्याला? आलाय का?
म्हणून मी म्हणते नवीन मोबाईलवर ना मी रील्स बनवीन आणि मग मला युट्यूब कडनं पैसे आले ना की मी नवीन चष्मा घेईन की तुला.
मग कीर्तन नुसती तुला ऐकताच नाही तर बघता पण येतील. आणि एकदा का मी मला नवीन फोन घेतला की मग तुझा फोन मी तुला देऊन टाकीन परत. हा, देशील ना आज्जा मोबाईल मला? आता एवढा काय विचार करायचा आज्जा?
त्या अमिताभ बच्चन बघ की त्याच्या नातीसाठी आणि लेकीसाठी किती काय काय केलंय. म्हणूनच सगळे म्हणतात वाटतं ऐश्वर्या तिच्या माहेरी गेली. काय ग राधे, सांग की तू पण आज्याला. आज्या देशील ना तुझा नवीन मोबाईल?
आज्जा आता एवढा नको विचार करू, दे की मला फोन.
पण तुझ्या मोबाईलची बॅटरी सारखी सारखी संपते ना व?
त्याची पण व्यवस्था केली आम्ही. तुमची खाट तिथं बटनाजवळ ठेवायची, म्हणजे सारखं मोबाईल चार्जिंगला लावून ठेवायचा. म्हणजे आज्जा आणि मोबाईल दोन्ही बी 100%.
मग लाईटीचं बिल किती येईल र?
आकडा टाकू की. माझ्या वर्गातली आराध्या आहे ना, तिच्या मोठ्या भावाला येतो आकडा टाकाय.
वय आज्जा. आणि आज्जा मी सांगितलं ना की लगेच टाकल.
देशील ना?
आज्जा देशील ना तुझा मोबाईल?
एवढा काय विचार करतोय?
तेच म्हणते मी पण, देऊन टाक की मोबाईल.
हा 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 देणार रे, प्लीज.
आज्जा प्लीज प्लीज मोबाईल. आज्जा प्लीज प्लीज देऊन टाक की मोबाईल.
बर बर, हा पण तेवढं ते खाट बटन आणि आकडा तेवढं ध्यानात ठेवा.
वय वय.
हा? मग दे तू माझा मोबाईल.
आजा आजा,
काय झालं?
अरे आजा, दादा आलाय दादा.
हा मग?
अरे मग काय नाही, आपलं ठरलेलं ना ते, त्याला काय बी सांगू नको हा.
काय?
अरे ते नाही का तुझं मला माझं तुला.
तुझं मला माझं तुला म्हणजे?
अरे ते नाही का चष्मा मोबाईल आठवलं का?
हा, आठवलं आठवलं.
त्याला काय बी सांगू नको, मी आलेच पाणी घेऊन.
आज आज बहीण भावाला पाणी पाजतीये. ह्या हल्लीची पोरं बोलायला ऐकायची नाही ते, पण जाऊ दे, सगळं त्यांचंच तर आहे.
अरे आजा, एकटाच काय बडबडतोयस?
काय नाही, असंच आपलं.
आजा, हा तुझा नवा कोरा करकरीत मोबाईल.
हा.
आणि तू सांगितलं होतंस ना, दागिने मोडून 20,550 रुपये आले. आणि ते मोबाईल वाले मला म्हणत होते 20,000ला मोबाईल. मी त्यांना म्हणलं मला ऑफर पाहिजे, आणि त्यांनी मला ऑफर दिली.
हा.
त्यांनी मला 19,999 रुपयाला फोन दिला.
हा?
तुझा 1 रुपया. हा हा घे तुझा 1 रुपया. आहे का नाही बिझनेसमॅन? आणि तुझे बाकीचे पैसे कुठे गेले? हे तुझे बाकीचे पैसे. हा हे घे 450 रुपये.
आणि बाकीच
ते टीएडीए ला गेलं.
हा.
50 रुपयाची मिसळ खाल्ली आणि 50 रुपयाचं गाडी भाडं. आपला हिशोब कसा एकदम चोख असतो या.
हा.
अरे मोठ्या बिझनेसमॅनची हीच तर लक्षणं असतात ना.
हो बाबा हो.
दाद्या घे पाणी, दमून आला असशील ना? अरे घे. आलेच.
आजा
घे बाबा घे. अरे येड्या बहिणीची येडी माया आहे. घे.
बर ते जाऊ दे, हा मी तुला मोबाईल दाखवतो. हे बघ. हा हा.
दाद्या घे घे चहा घे. अरे घे, गरम गरम आहे ते, ते ठेव जरा बाजूला. घे. आणि हा तुझा बिना साखर. हाय का आता बघत काय बसलाय, घे की चहा.
चाय में कुछ काला है आजा.
माझ्या?
तुझ्या नाही, माझ्या. मला काय ही लक्षणं ठीक दिसत नाही आजा. तुझ्या मोबाईल मध्ये कोणीतरी लईच इंटरेस्ट घ्यायला लागलंय.
बघितलं का आजा कसं करतोय? एवढा मी चहा दिला, पाणी दिलं, तरी काय आहे का त्याला त्याचं? लग्न करून गेले ना मग बसशील रडत.
<laughs> बसशील रडत. आजा, तुला बोललो होतं की नाही चाय में कुछ काला आहे, ते हे हे काला आहे. आणि मला काही गावातलं पिसाळलेलं कुत्रं नाही चावलंय रडत बसायला. मी तर उलट खुश होईन आणि गावभर पेढ वाटेन, ते पण अर्धा किलो.
फक्त अर्धा किलो?
हो मग. अगं बिझनेस मध्ये कंपनीची लायकी बघूनच इन्व्हेस्टमेंट करतात.
आजा.
आजा, मी मोबाईल आणलाय, ते बाकीचं सेटिंग बिटिंग, सिम कार्ड चेंज करायचं, ती सगळी काम हिला सांगायची, नाहीतर दिवसभर हेच करत असते ती. मला अजिबात वेळ नाहीये, बिझनेसची बरीच कामं करायची आहेत मला. हा, लय मोठा बिझनेसमॅन होणार आहे मी. आणि thank you for काळा चहा. नाही आजा, मी येतो, मला लय काम आहेत.
आजा, आता हा मोबाईल माझा आणि हा मोबाईल तुझा. हं? आज मैं ऊपर आसमां नीचे, आज मैं आगे जमाना है पीछे.
ए अगं खाली ये, मला भजन तर लावून दे.
काय झालं आता? सॉरी सॉरी, विसरलेच. आणि इकडे आजा, आता तुला पाहिजे तेवढे कीर्तन ऐक, गाणी ऐक.
अगं हे घेतला बर का आपला मोबाईल. हा, तू म्हणलीस तस ऐकतेस ना भजन, ऐक ऐक.